नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुन्हा एका मेंढवण घाटामध्ये ॲक्सिडेंट झालेला आहे, जे की हा तुम्ही महामार्ग बघत असाल, मुंबई महामार्ग रस्ता आहे आणि याच्यावरती मेंढवण घाटामध्ये एक ॲक्सिडेंट झालेला आहे, जे की माझ्या माघारी तुम्हाला दिसत असेल. ही गाडी आहे सुपारीची, जी की लिकेज होऊन पेटलेली आहे. तर तुम्हाला त्याला समोर दाखवतो काय हालत झालेली आहे त्या गाडीची. त्याला तुम्हाला दिसत असेल अजूनपर्यंत धोर निघत आहे, म्हणजे पेटायला चालूच आहे. आणि तुम्हाला समोरून दाखवतो, तुम्ही पाहू शकता ही सुपारीची गाडी आहे, तुम्हाला समोर दाखवतो. ह्या पहा सुपाऱ्या, ह्या दिसत असतील, ह्या पहा सुपाऱ्या आहेत. आणि सुपारीची गाडी आहे जी की पूर्ण लिकेज होऊन आणि नंतर त्याला आग लागलेली आहे. तर आता आतापर्यंत इकडे आग चालू आहे बघा, दिसत असेल तुम्हाला. आणि गाडीची पूर्ण कंडिशन बेकार झालेली आहे, पूर्ण पेटून गेलेली आहे. आणि या कालच्या दिवशी म्हणजे सकाळी म्हणजे सकाळी साडेसातच्या दरम्यान काहीतरी गाडीला आग लागली इथे येऊन ना. आणि याची याची काय कंडिशन झालेली आहे गाडीची तुम्ही पाहू शकता पूर्ण. आणि सोपारी पण पूर्ण सगळी जळून गेलेली आहे बा, सगळे पेटले. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अजूनपर्यंत याला आग काय चालूच आहे, म्हणजे तिकडे तर आग लागलेलीच आहे आणि धूर पण निघत आहे. पण काय किती दिवसांनी विजेल काय माहिती नाही, परंतु गाडीची कंडिशन पहा एकदम कशी झालेली आहे, पूर्ण बेकार झालेली आहे. आणि तुम्ही मित्रांनो बघू शकता हे काही सुपारी भरपूर पडलेल्या आहे तिथे, आणि काय माणसं काय इकडनं सुपारी पण घेऊन चाललेत. हे पाहू शकता, हे पहा हे ड्रम आहेत सुपारीचे, या ड्रममध्ये भरलेले होते आणि इकडनं पूर्ण खालती झालेला आहे. तुम्हाला याचा ओरिजिनल व्हिडिओ दाखवतो. जेव्हा आग लागलेली होती ना सकाळी स साडेसातच्या दरम्यान लागलेली होती, तेवढ्याच्या पण तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो. तुम्ही पाहू शकता हे माणसं काय सुपारी भरपूर घेऊन चाललेत. हा बघा या पिशव्यांना भरून, एवढ्यात तर काय थोडीफार सगळी
लवकर लवकर या तुम्ही पण सुपारी घ्या, लवकर लवकर या फार आता.
हे पहा माणसाने वाया लावली सुपारी. तुम्हाला पण पाहिजे असेल तर या लवकर घेऊन जा.